प्रत्येकाला आयुष्यामध्ये आनंदी राहण्याची इच्छा असते, पण सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कायम आनंदी राहणं हे थोडं अवघडच आहे. सध्याच्या तणावाच्या काळामध्ये आपण आनंदी राहण्याचा प्रयत्न करायलाच हवा, तसंच इतरांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायला हवा. दरवर्षी 20 मार्चला इंटरनॅशनल डे ऑफ हॅपीनेस म्हणजेच आंतरराष्ट्रीय आनंद दिन उत्साहामध्ये साजरा केला जातो आणि यंदाही तो उत्साहात साजरा केला गेला. इंटरनॅशनल डे ऑफ हॅपीनेस साजरा करण्यामागचा उद्देश आनंदी राहणं आपल्या आयुष्यामध्ये किती महत्वाचं आहे हे सांगणं हा आहे. मानसिक आरोग्य आणि लोककल्याण या दोन्ही गोष्टींना प्रत्येक व्यक्तीने आणि प्रशासनाने महत्त्व द्यावं याची आठवण करून देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. त्या दृष्टिकोनातून सरकारने काही धोरणं ठरवणं आणि कृतींचा आराखडा तयार करणं अपेक्षित आहे. प्रत्येक जण आनंदी झाला तर आपोआपच सगळं जग आनंदी होईल. त्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न करण्याची गरज आहे. या दिवशी विविध उपक्रमांचं आयोजन केलं जातं. सकारात्मकता आणि आनंद पसरवण्याचा हा दिवस आहे. धावपळीच्या रहाटगाड्यात हसणं अतिशय महत्वाचं आहे, पण आता हे हसणंच लोक विसरत चाललेत. चेहऱ्यावरील एक हास्य तुमचा आणि समोरच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणतं. पण भारतातले लोक मात्र हसताना कंजूसपणा दाखवत असल्याचं हॅपीनेस इंडेक्स मध्ये दिसून आलंय. भारताला पाकिस्तान आणि नेपाळच्या लोकांनी हसण्याच्या बाबतीत मात्र मागे टाकलंय. जर आपण आनंदी राहिलो तर अनेक आजारांचा धोका कमी होतो. तज्ञांचं मत आहे की ज्यांच्या शरीरामध्ये आणि स्नायूंमध्ये वेदना आहेत त्यांनी सकाळी आणि संध्याकाळी हसायला हवं. यामुळे 100हून अधिक स्नायूंना आराम मिळतो. 10 ते 15 मिनिटं हसल्याने रात्री 2 तास झोप चांगली येते. तुम्हाला चांगली स्वप्न सुद्धा पडू शकतात आणि आनंदी लोकांची पचन संस्था सुद्धा चांगली असते. हॅपीनेस डे मध्ये केलेल्या अहवालानुसार फिनलँड मधले लोक फार आनंदी आहेत आणि महत्वाचं म्हणजे जगातील या सर्वात आनंदी देशाने सलग 8व्या वर्षी जागतिक आनंद अहवालामध्ये आपला पहिला क्रमांक कायम राखण्यामध्ये यश मिळवलं आहे. भारतासाठी पुन्हा एकदा एक वाईट बातमी आहे, कारण यावेळी 147 देशांच्या या यादीमध्ये भारत 118व्या क्रमांकावर आहे. गेल्या वेळी भारत यादीमध्ये 126व्या स्थानावर होता. हॅपीनेस इंडेक्समध्ये पाकिस्तान भारतापेक्षा वरच्या क्रमांकावर आहे. 2025च्या यादीमध्ये तो 109व्या क्रमांकावर होता. नेपाळनेही भारतापेक्षा वरचं स्थान मिळवलंय, त्याला 92वं स्थान मिळालं आहे. भारतीयांना या रिपोर्टवरून तरी हसण्याचा विचार करायलाच हवा. या अहवालानुसार 20 मार्च रोजी ऑक्सफर्ड विद्यापीठातील वेल बीइंग रिसर्च सेंटरने गॅलप आणि United Nation Sustainable Development Solutions Network यांच्या भागीदारीमध्ये प्रकाशित केला आहे. या सर्वेक्षणामध्ये 147 देशातील लोकांना विचारण्यात आलं की ते किती आनंदी आहेत. समाजातील एकूण आनंद मोजण्यासाठी आरोग्य, संपत्ती, स्वातंत्र्य, औदार्य आणि भ्रष्टाचारापासून मुक्तता यासह विविध घटकांवर प्रश्न विचारले गेले आणि उत्तरे मूल्यांकन सुद्धा केली गेली. आनंद हा फक्त पैसा किंवा प्रगतीशी जोडलेला नाहीये. गॅलपचे सीईओ जॉन क्लिप्टन म्हणाले की हा विश्वास, संबंध आणि लोक तुम्हाला पाठिंबा देतील हे जाणून घेण्याबद्दल आहे. जर आपल्याला मजबूत समाज आणि अर्थव्यवस्था हवी असेल तर आपण खरोखरच महत्वाच्या गोष्टींमध्ये गुंतवणूक ही केलीच पाहिजे. यावर्षीही आनंद अहवालामध्ये फिनलँड अव्वल स्थानावर राहिला आहे. त्यानंतर Denmark, Iceland, Sweden, Netherland, Costa Rica, Norway, Israel, Luxembourg, Mexico यांचा क्रमांक लागतो. अफगाणिस्तान निर्देशांकात तळाशी आहे. त्यावर Sierra Leone, Lebanon, Malawi, Zimbabwe, Botswana, Democratic Republican of Congo, Yemen, Comoros आणि लेसेथो हे देश आहेत. अमेरिका 24व्या क्रमांकावर आहे, गेल्या वर्षांपेक्षा एक स्थान कमी. हे सर्वेक्षण 2012 मध्ये सुरू झालं होतं आणि त्यावेळी अमेरिका यादीमध्ये 11व्या स्थानावर होता. तेव्हापासून अमेरिका सतत घसरतच चाललाय.